हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. 10 वाजून 6 मिनटं झालेली आहेत. तर काम चाललं होतं म्हणून सकाळी व्हिडिओ काढणं नाही झालं मला. तर झाले आता काम, देवपूजा वगैरे सगळं झालंय छान अशी. सकाळी कितीही लवकर उठलं तरी व्हिडिओ काढणं काही होत नाही पोरांच्या डब्यामुळं. बाहेर रांग झाली अशी, ती सकाळीच झाली. अशी मला उंबरा स्वच्छ लागतो, आवडतो उंबरा स्वच्छ ठेवायला. अशी रोज रांगोळी असते दारात माझ्या उंबऱ्यावरती, स्वस्तिक असतं असं छान. उंबरा जेवढं स्वच्छ तेवढं चांगलं असं मला तरी वाटतं. कुणाचं कसं असेल ते त्याचं त्याचं. तसं दारात आहे छानसं, त्याला पण संध्याकाळी दिवा बत्ती सगळं घेतलंय तिथं. आत्यांना जायचंय बाहेर. आता भाजी झाली, खिचडी होती आज, सोमवार होता, पाटलांना उपवास असतो, पोरांना पण डब्बा खिचडीच दे म्हटले मम्मी, मग त्यांना पण खिचडीच दिली आज. शुभ संध्याकाळ. चहा गेला या सगळेजण चहा. हसरी हातपाय तोंड धु, चहा ठेवलाय. भाजी नीट करायची अजून. थंडी चालू झाली परत हा. 2-3 दिवस म्हणजे मध्ये मागचा आठवडा थंडी नव्हती, पण आता परत थंडी चालू झाली, गार लागायला लागली. आलं घालून चहा घेतला जरा बरं वाटतं. या सगळेजण चहा घ्यायला, मस्त असं चहा चालू. शंभू आला नाही ना ग अजून? आता आपण चहा करायचा आणि मग नंतर तो नाचत येतो, चहा करून दे मला म्हणून. आहे तोपर्यंत नाही घ्यायचा चहा. आवर बाळा, उकळलाय चहा, तू पण घेऊन घे, गरम गरम बरा वाटतो मग. होय ग, काय खारवांग करू का मग संध्याकाळी? हम्म, वांग नको, मग काय करायची ग रोज रोज भाजी? पालकाची भाजी करू का हटीव? हम्म, पालक पण नको. काय करायचं मग सांगा, काय करायचं भाजीला रोज रोज? आ पनीर. कालच गेलती नाना बरोबर जेवायला हॉटेलला. करू आज मस्त खारं वांग करू.
फ्लावर करू का फ्लावर?
हा हा, चालतंय, चालतंय.
चालेल ना? फ्लावर, भाकरी आणि भात करते. हम्म? वरण नाही करत आज. पातळ फ्लावर करते आणि भात आणि भाकरी. ओके. मस्तपैकी चहा ओतलाय. या सर्वजण चहा घ्यायला. कसं आहे बाहेर? शांत शुकशुकाट आहे नुसता. 4 वाजले कीच गार लागायला लागला. मस्त वाटते ना? फ्रेश <laughs> छान वाटते. चला, चहा घेऊन घेऊ. चहा, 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 चहा.